मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
पत्रकारांवरील हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला. व्हॉइस ऑफ मीडिया व ताप्ती सातपुडा जर्नालिस्ट फाउंडेशनतर्फे हल्लेखोरांचा निषेध करण्यात आला आहे. फैजपूर येथील विभागीय प्रांत कार्यालयास तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांना निवेदन देऊन पत्रकारांवरील हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा द्यावी, तसेच पत्रकारांच्या सुरक्षेसाठी सरकारने तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की पत्रकार हे समाजाचे प्रहरी असून त्यांच्यावर हल्ला करणे म्हणजे लोकशाहीवर हल्ला, अन्यथा पत्रकार समाज व जनता रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यास मागेपुढे पाहणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. प्रसंगी उपस्थित होते ताप्ती सातपुडा जर्नालिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष, voice of media digital media wing Jalgaon जिल्हाध्यक्ष श्यामकांत पाटील, उपाध्यक्ष प्रवीण पाटील, व्हॉइस ऑफ मीडिया विभागीय प्रमुख मिलिंद टोके, व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हाध्यक्ष पंकज पाटील, व्हॉइस ऑफ मीडिया रावेर तालुका अध्यक्ष अनोमदर्शी तायडे, पत्रकार बांधव उपस्थित होते. राजेंद्र दिपके, भारत हिवरे, साजिद शेख, राजेंद्र भारंबे, प्रदीप कुलकर्णी, पिंटू कुलकर्णी, राज चौधरी, राजेश पाटील, अज्जू शेख, गणेश भोई, करण तायडे, मिलिंद कोरे, रवींद्र हिवरकर. निष्कर्ष: उपस्थित पत्रकार बांधवांनी पत्रकारांच्या सुरक्षेसाठी कठोर कारवाई होईपर्यंत सतत लक्ष ठेवण्याचे आवाहन केले आहे. पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध करत सरकारने तातडीने योग्य उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा, पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा खूप बढिया, खूप बढिया.
Voice of media, voice of media.
खूप बढिया, खूप बढिया.
Voice of media, voice of media.
पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा, पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा.
आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक आरोपींना अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आरोपींना कडक शासन
झालंच पाहिजे.
आरोपींना कडक शासन
झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
खूब है बढ़िया, खूब है बढ़िया.
Voice of media, voice of media.
खूब है बढ़िया, खूब है बढ़िया.
Voice of media, voice of media.
खूब है बढ़िया, खूब है बढ़िया.
Voice of media, voice of media.
पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा,
निषेध असो.
पत्रकारांवर जाहीर निषेध हल्ल्याचा
निषेध असो, निषेध असो. पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा
निषेध असो.
आरोपींवर कार- कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. खूप बढिया, खूप बढिया.
Voice of media, voice of media.
खूप बढिया, खूप बढिया.
Voice of media, voice of media.
पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा,
तीव्र
पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा,
तीव्र निषेध,
पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा.
तीव्र निषेध, तीव्र निषेध. आरोपींवर कारवाई झालीच पाहिजे. आरोपींवर कारवाई झालीच पाहिजे.
खूप बढिया, खूप बढिया.
Voice of media, voice of media.
खूप बढिया, खूप बढिया.
Voice of media, voice of media.
पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा,
तीव्र निषेध,
पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा.
निषेध.
खूप आहे बढिया, खूप आहे बढिया.
Voice of media, voice of media.
खूप आहे बढिया, खूप आहे बढिया.
Voice of media, voice of media.
हल्ला केलेल्या आरोपींना सजा,
झालीच पाहिजे,
हल्ला केलेल्या आरोपींवर सजा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे खूप बढिया, खूप बढिया,
Voice of media, voice of media.
खूप बढिया, खूप बढिया.
Voice of media, voice of media.
आपण देतो द्या प्रतिनिधी म्हणून माहिती द्या साहेबांना अगोदर झालेलं काय आहे तर.
चौदा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील साहेब, आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी, ताप्ती सातपुडा फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सभासद, सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आपल्याकडे आमच्या पत्रकार बांधवांसाठी न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलन करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकारांवरती काही गुंडांनी भ्याड हल्ला केला. हा हल्ला म्हणजे लोकशाहीवर लोकशाहीने लिखाण स्वातंत्र्य दिलेले आहेत आणि ते आपल्या कर्तव्य बजावत असताना पत्रकारांच्या आड येणं, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करणं हे या लोकशाही राष्ट्रामध्ये अजिबात उचित नाही. आमची मागणी आहे की ज्या कोणी या गुंडांनी हल्ला केलेला आहे त्यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करावी, त्यांना अटक करावी आणि कायद्यानुसार त्यांच्यावर जी काही कारवाई नमूद असेल ती कारवाई करावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या आपण आपल्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवाव्या अशी आपणास आम्ही विनंती करतो. आणि आमचं निवेदन
विशेष मागणी पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी.
शासनाने पत्रकारांसाठी स्पेशल संरक्षण कायदा पास केलेला आहे, त्या कायद्याअंतर्गतच ही कारवाई झाली पाहिजे. सामान्य कायदे वापरता कामा नये. जे पत्रकारांवरती हल्ल्या संदर्भात जे कायदे शासनाने तयार केलेले आहेत त्या कायद्याच्या अंतर्गतच ही कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आणि आमचं निवेदन आपण.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.